तुमच्या काय काय आठवणी आहेत झी मराठी बरोबरच्या? एक लहान असताना तुम्ही पण मालिका बघत असाल झी मराठीवरच्या.
मी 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 अम, मी ना सकाळी स्कूलला
आता असं नको म्हणू की लहानपणी मला बघितलंस.
ए यार,
अरे कॉम्प्लेक्स देते ती मला एकदा.
बघितलंय बघितलंय.
मी जेव्हा लहान होती ना तेव्हा तुझी मालिका बघायची.
हे झालं असं तुझ्या बाबतीत.
हो, एवढा मोठा नाही म्हणजे ही जीवन गौरव देईल मला आता डायरेक्ट. आता जीवन गौरव या गोव्याला जायचं मी गपचूप.
नमस्कार, मी मधुरा शिधाय आणि kalakruti media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठी अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी जोडी Sainkeet आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी savali. हॅलो, कसे आहात?
हाय हाय हाय, मस्त मस्त, तू कशी आहेस?
कशी आहेस प्राप्ती? मस्त, मजेत. आणि तुम्हाला भेटून खूप छान वाटतंय, कारण सेट वरती भेटलो होतो, त्यानंतर खूप महिन्यांनी आज आपण भेटतोय आणि दोघं जण खूप मस्त दिसताय.
Thank you. भेटतोय. Thank you.
आणि स्पेशली savali अशी ह्या लुकमध्ये एरवी serial मध्ये बघायला मिळतो. सो प्राप्ती म्हणून आणि savali म्हणून अशी दोन्ही मिळून अशी किती आज एक्सायटेड होतीस रेड कार्पेटसाठी?
अ, मी अम, मला असं आता ना मी अ, माझ्यात इतकी savali घुसली आहे ना, तर चुप ना.
नाही, नाही, हा, चुप, चुप.
हा, त्यामुळे मला जर यावर तुळशीची माळ आणि मंगळसूत्र घालायला सांगितलं तरीही मला चाललं असतं, बट ऑब्व्हियसली गाऊन घालायला मिळणार आहे आणि सगळे सगळे भेटणार आहेत, त्यामुळे मी खूप एक्सायटेड होते.
तिला बुम दे ना. अगं पण तुला या सावलीच्याच लुकमध्ये यावं लागतंय हे तुला असं कुठेतरी असं हे होतंय का गं, मनाने चष्मा घालून यावं लागतंय किंवा असं तुला असं ते वाटतं असं?
अ, नाही, कारण अ, तुमच्यासमोर मी सावलीच्या लुकमध्ये येईन.
मी savali म्हणून, हा
उद्या पार्टी आहे, त्यामुळे पार्टी तर अ, हां, तेव्हा तर मी प्राप्ती म्हणून येणार आहे, तेव्हा मी माझी स्वतःची मजा करेन.
तेव्हा प्राप्ती म्हणून हा. हा.
So I don't feel anything.
तसं काही दुःख नाही.
हां, असं काही नाही, काही असं काही.
येस, सो Sainkeet, मला सांग, झी बरोबरचं तुझं नातं आम्हाला माहिती आहे खूप आधीपासून आहे आणि झी बरोबर काम करणं हे प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं.
बरोबर.
लहान असल्यापासून आपण सगळेच लहानाचे मोठे झी बघतच झालेलो आहोत, अल्फा असल्यापासून. तेव्हाचा तू, आत्ताचा तू, ते रेड कार्पेट जे तू एक स्वप्न बघत आलायस, जे तुम्ही घरी बसून अवॉर्ड्स बघत आलाय, पण तू आता स्वतः त्या रेड कार्पेटवरती उभा आहेस, तू कसं वाटतंय? काय भावना काय आहेत आता मनात, काय चाललंय?
आता काय सांगू म्हणजे, अं, मला वाटतं रात्रीच खेळ चाले मालिका जेव्हा पहिल्यांदा आली, अं, नऊ वर्ष झाली, नऊ दहा वर्ष, दहावं वर्ष आहे.
हम्म.
दहा वर्ष आधी पहिला सीझन झाला आणि तेव्हा पहिलं रेड कार्पेट झालं होतं झी मराठीचं.
हम्म.
तर तेव्हा अं, खूप नवीन अं, असं नाविन्य होतं त्या सगळ्या ह्याच्यात, नवीन फिलिंग होती, खूप भीती वाटायची वगैरे.
हम्म.
पण आज झी मराठीसोबत एवढं चांगलं नातं आहे की आज हे कुटुंब वाटतं.
हम्म.
<laughs> म्हणजे इथून जावंसच वाटत नाही आता. असं वाटतं की आयुष्यभर आपण इथे राहू शकतो, काम करू शकतो, बस.
क्या बात आहे. आणि पुरस्कार तर प्रत्येकाला हवा असतो, ते अवॉर्ड प्रत्येकाला इच्छा असते की आपल्याला त्या कामाची पा- पोचपावती मिळावी, थाप मिळावी. कलाकारांना प्रेक्षकांकडून कायम हे मिळतच असतं, सांगत असतात आणि अवॉर्ड्सही मिळतात.
करेक्ट करेक्ट.
तुम्हाला काय असं वाटतं की एक स्वतःचं जे शेवटचं आपण एक म्हणतो ना कौतुक आपण एक केलं पाहिजे स्वतःचं, शेवटचं कधी केलेलं स्वतःचं कौतुक?
स्वतःच स्वतःच कौतुक.
स्वतःचं कौतुक एक म्हणून सेल्फ लव्ह असतं ना आपल्यामध्ये, की आपण म्हणतो अच्छा आज हे मला खूप मस्त वाटतं मी जे करते ते, किंवा मला माझा खूप अभिमान आहे.
Self motivation.
अ, मी अ, मला दुसऱ्यांना सांगायला हे थोडंसं कसं तरी होतं, पण हा रेडी होताना समजा माझा
का कसं तरी होतं?
आणि स्वतःवर प्रेम असलं पाहिजे ना.
असंच कसं तरी होतं. हा, प्रेम असलं पाहिजे, पण तरी पण ते कसं तरी वाटतं ना यार, आपण दुसऱ्यांना स्वतः.
बरं, आज तू बोलू शकतोस.
हा,
आज तुझा दिवस आहे, आज तू बोल.
आज तुझा दिवस आहे, आज तू बोलू शकतोस.
म्हणजे मी रोज असं बोलते की आज लायनर छान झालाय, वाव, हे माझं असतं रोज.
हम्म.
स्वतः काय बोलू आता,
आणि कोणत्या ना कोणत्या कारणासाठी आपण स्वतःचं कौतुक करतो.
कौतुक करत असतो.
सो हा संकेत, सांगितलं तर प्रश्न पडला, मी नक्की काय सांगू.
हो,
हो यार, मी कधी स्वतःचं कौतुक करतच नाही खरं तर.
का बरं नाही करत?
काय माहिती स्वतःचं कौतुक, हा खरं तर.
केलं पाहिजेस, पण तू इतकं छान काम करतोस.
<laughs> पण ते I don't know, कदाचित ती मनात भीती असेल की अं, आपण सॅटिस्फाय झालो तर अं, तिथेच थांबू,
त्याची
हम्म.
पुढे काही शोध आपला संपेल आणि चांगलं काम आपण नाही करणार, कदाचित ती भीती असेल म्हणून कधी कदाचित कौतुक नाही केलं.
हम्म. पण म्हणजे
मी कधी देईन अशी उत्तर, मी काय उत्तर देते?
पण तू चांगलं उत्तर दिलंस तू, असं काही नाहीये, तू चांगलं उत्तर दिलंस.
नाही का असं असं काही नाहीये असं, हा असं काही नाहीये.
तू जे सांगितलंस ना ते ऍक्च्युली केलं पाहिजे आणि काही जण करत अस- असतीलच, पण जे नाही करत तर त्यांना कळेल ना की हे केलं पाहिजे.
उलट तू जे करतेस ते मी करायला हवं.
नाही रे,
अरे ऑफकोर्स करायला हवं. अ, अनिल कपूर सर पण करतात ना झक्कास स्वतःला बघून.
हा, आणि ते स्वतःचं कौतुक करणं म्हणजे मला नाही वाटत की त्यांनी आपण सॅटिस्फाईड होऊ आणि मग आपले ते संपू, ते नाही.
हा बरोबर,
मला वाटतं त्यांनी ना आपलं स्वतःच स्वतःला एक छान वाटतं, एक
छान
करेक्ट करेक्ट.
आपल्याला मोटिवेशन मिळतं की अच्छा मी हे करते.
म्हणजे थोडं कौतुक केलं पाहिजे, फार पण नाही केलं पाहिजे की लोक.
हा हा हा.
रिअलिस्टिक कौतुक.
आयुष्यात पहिला अवॉर्ड कधी मिळालेला?
अ, अ, तुझं माझं ब्रेकअप मालिका केली होती मी अ, झी मराठीचीच, तेव्हा पहिला अवॉर्ड मिळाला होता, fresh performance of the year.
हा. ओ
हा, सो आणि तो अवॉर्ड ना नॉमिनेशनमध्ये नव्हता.
अच्छा.
हा, नॉमिनेशनमध्ये नव्हता तो, असाच त्यांनी म्हणजे मला वाटतं चॅनल ईपीज आणि हे त्यांनी ते डिस्कस करून चांगलं काम करतो असं करायचं त्यांना वाटलं आणि त्यांनी तो अवॉर्ड मला दिला.
हा, किती छान.
सो झीचाच
प्राप्ती,
मला अजून एकही अवॉर्ड नाही मिळालाय
पण कधी लहान होतीस तेव्हा कोणत्याही गोष्टीसाठी पहिलं, कोणत्याही गोष्टीसाठी पहिलं पहिलं सांगायचं, पहिलं एक स्पेशल असतं ना, मग ते कशाहीसाठी असू देत, कधी मिळालंय?
कोणत्याही गोष्टीसाठी. ओके, मला वाटलं मालिकेसाठी कधी मिळालंय असं म्हणतेस?
किक बॉक्सिंग मध्ये
ते तर मेडल्स मिळाले आहेत, बट ते आता दोन हजार बावीस मध्ये मिळाले आहेत.
हा अवॉर्ड म्हणू शकतो मेडल
आणि अ, पहिलं award award kind of felicitate किंवा अवॉर्ड डान्समध्ये I think मिळालं होतं. I was seven eight years old आणि मा- माझं असं कबड भरलंय आता, पण मालिकेसाठी मला एकही अवॉर्ड नाही मिळालाय.
हा, ओ आता मिळेल.
आता मिळेल.
बघूया.
झी बरोबर मी जसं सुरुवातीला म्हटलं, प्रत्येकाचं एक छान स्वप्न असतं हे ते आपण झीचे सगळेच जण फॅन्स आहोत. तुमच्या काय काय आठवणी आहेत झी मराठी बरोबरच्या? एक लहान असताना तुम्ही पण मालिका बघत असाल झी मराठीवरच्या.
मी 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 अम, मी ना सकाळी स्कूलला
आता असं नको म्हणू की लहानपणी मला बघितलंस, अरे कॉम्प्लेक्स देते ती मला
ए यार,
बघितलंय बघितलंय.
एकदा. मी जेव्हा लहान होती ना तेव्हा तुझी मालिका बघायची.
हे झालं आता तुझ्या बाबतीत.
हो, एवढा मोठा नाही म्हणजे ही जीवन गौरव देईल मला आता डायरेक्ट. आता जीवन गौरव या गोव्याला जायचं मी गपचूप.
अं, <clears throat> मी स्कूलला जायचे जेव्हा सकाळी, तेव्हा अं, झीचं ना Good morning Maharashtra ते लागायचं आणि ते ना अं, माझं स्वप्न अजूनही ते अपूर्णच आहे.
Good morning Maharashtra. हम्म. हम्म.
ते बर्थडे विशेस यायचे ना माझं क- हा, मी मम्मी पप्पांना रिक्वेस्ट करायचे की माझा पण फोटो पाठवा, कधीतरी दिसू द्या झी मराठीवर, पण ते अजून दिसलंच नाही असं बर्थडे विश माझं.
हा, ते फोटोज टाक हे करायचं त्याच्यामध्ये. अगं आता तू अख्खी दिसतेस, मालिकेत दिसतेस.
हो, पण पण ते पण ते वेगळं होतं ना.
गुड मॉर्निंग महाराष्ट्र
तर ही आठवण आहे. आणि हो, मी ह्याची serial बघितलेली लहान असताना.
लहान असताना.
हा, म्हणजे मी
हे कौतुक समजायचं की काय?
आणि अम, रात्रीस खेळ चाले मध्ये फक्त एक कॅरेक्टर नाही तर प्रत्येक कॅरेक्टरला अजूनही तितकंच प्रेम मिळते आणि त्याच नावाने ओळखतात.
हम्म. खरंय, हो, हे आहे मात्र खरंय. म्हणजे मी तर याचा पहिला इंटरव्ह्यू जेव्हा केलेला, मी सेटवर मी त्याला त्याच नावाने हाक मारत होते. मला नाही,
तू पण लहान होतीस?
आम्हाला असं म्हणजे
नाही, खरंच माझ्यासाठी हा सिनियर ऍक्टर आहे, वयाने नाही पण अं, कामाने.
मी पण त्याला अभिराम म्हणूनच मी त्या इंटरव्ह्यूत मी त्याला दहा वेळा तरी अभिराम म्हटलं असेल की अच्छा नाही मी तुला आता Sainkeet म्हणणार हे सांगून मी त्याला अभिराम म्हटलं. तुझी काय आठवण आहे
काय विसरलो मी प्रश्न, तुम्ही तुम्ही बोलताय ते काय
तुझी लहान? मी विचारलेलं की झी आपण लहान असल्यापासून बघत आलोय झीच्या मालिका, सो तुझ्या अशा काय आठवणी आहेत तू लहान असताना बघायचास चॅनल, मालिका वगैरे बघायचं?
आठवण म्हणजे मला आता जे काय आठवतं ना की आमच्याकडे ओनिडाचा टीव्ही होता आणि तेव्हा एल सी डी वगैरे नव्हता, असं तो
हम्म. हा.
हो,
बॉक्स टीव्ही असायचा आणि त्यावर फक्त अल्फा मराठी होता आणि अल्फा मराठीच्याच मालिका आम्ही तेव्हा गोव्यात बघायचो.
हम्म.
सो मला आठवतं की तो असा टीव्ही असा वर हाईटवर असायचा आणि आम्ही खाली बसून असं टीव्ही बघायचो संध्याकाळी ज्या काय मालिका लागायच्या.
हम्म.
आणि ती वेळ जेवणाची वेळ, घरात आई वाढायची, खेळून यायचो आम्ही, म्हणजे त्यावेळेला घरी यायचो आम्ही खेळून.
हम्म. हम्म. हा.
सो असं होते, म्हणजे ते मालिकेचा आवाज आला ना की कळायचं आता आपल्याला घरी जायचंय.
हा. हा, तेव्हा आणि तेव्हा मला वाटतं ना त्या मालिका पण अशा होत्या ना की ते घड्याळाचे काटे ना आपण त्या मालिकाच्या ह्यानी आपण ते घड्याळ चालवायचो की अच्छा आता ही
हा चालवायचं.
करेक्ट करेक्ट.
मालिका आहे तर आता ह्या वेळेला हे करायचंय.
हा, साडेआठ वाजले, नऊ वाजले.
आणि असं नाही की अ, सगळ्याच मालिका कमाल होत्या तेव्हाच्या.
हो हो हो. तर मला सांगा तुमची जी serial मधली जी कॅरेक्टर्स आहेत ती जर का इंस्टाग्रामला असती तर त्याचा आयडी काय असतो?
मी सांगू माझं, तू तुझं सांग.
सांग.
savali सारंग मेहेंदळे, किंवा फक्त मी सारंग सरच लिहिलं असतं, माझं नावच नको.
का बरं असं?
हो, म्हणजे savaliचं इतकं अ, तिचं इतकं सेल्फलेस प्रेम आहे सारंग सरांवर, त्यामुळे नवऱ्याचं नाव तर असलं पाहिजे ना सोबत.
सारंग सर सांगा आता.
It's a flex, it's a flex.
हम्म.
माझं ॲटिट्यूड मध्ये असा फोटो असतो, सारंगे, काय ते सारंगे ना, Sarange attitude मध्ये, तरी मनात प्रेम आहे, दाखवायचं नाही, आहे खूप ओलावा आहे आत.
Sarange Sarange असं.
हम्म.
हा, कोणी फायदा घेऊन जाऊ शकतं ना म्हणून. आणि आता एंट्री पण येते नवीन, सो
हो.
हा,
हम्म.
त्यामुळे बाहेर लोकांना नाही दाखवायचं. आत ज्या माणसांसाठी हवंय, ज्या व्यक्तीसाठी आपल्या आयुष्यातलं, त्यांना ते द्यायचं.
क्या बात आहे. मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि छान आता मस्त मज्जा करा आणि जाता जाता खूप सारे अवॉर्ड्स घेऊन जा.
Thank you. Yes,
तुम्हाला मालिकेसाठी आणि तुमच्या इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best.
thank you.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी kalakruti media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.